खाली जाऊन बसणार. ओके, एकला लाटायची तेव्हा जर तुम्ही खाल्ली तर आऊट, दोनला टाकायची तेव्हा तुम्ही लाटीत बसला तर आऊट, तीनला खायची त्या टायमाला तुम्ही दुसरं काहीतरी केलं. आंबा येडो दोघी बहिणी ग, दोघी बहिणी ग, मिळून घालती धिंगाणा ग बाई धिंगाणा ग. लईच भारी दोघी दोघी. म्हणजे म्हणजे ना दिव्या खाली हा बराच वेळ थोडासा घेतला, क्षमा असावी, पण खेळ कसा खेळायचा हे समजलं पाहिजे आणि हा खेळ तुम्हालाही खेळायचा आहे, त्यामुळे थोडासा वेळ घेतला. धन्यवाद. जोरदार टाळी तुमच्या खास सर्वांसाठी आणि कार्यक्रम सुरू करतोय. 1, 2, 3, मा आणि कवर लाटायचंय, सारपीठ गावभर पसरायचंय. त्यांची टाकून बी झाली, खायची वेळ आली तरी बाई लाटतीच. बरोबर असते. काळजी करू नका, दूध जरी तापू ठेवलं असलं तरी बोका पिईन तो घरचाच होईल, बाहेरचा काही येणार नाही. टेन्शन घेऊन खेळू नका, कारण आनंद हा पैशाने विकत मिळत नाही. तुम्ही खेळून जिंकणं हरणं महत्वाचं नाही, बक्षीस मिळवणं सुद्धा महत्वाचं नाही. या रंगमंचावरती येऊन तुम्ही आनंद घेणं महत्वाचं आहे, कारण जगात सगळं काही पैशाने मिळेल. बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं. धन्यवाद. आणि आता वहिनी सर्व thank you, thank you. Ready? 1, 2, 3, 2, 3, 2. मायला काहीच कळाना. पिठात पाणी का पाण्यात पीठ टाकू. Thank you. या दोघी जणी हळूच खाली जावा. अ गुलाब का फूल, हो गई है थोडी भूल. बाय. आता कार्यक्रमामध्ये कोणत्याही गोष्टीवरून कॉमेडी होईल, विनोद होईल, कदाचित तुम्ही. Okay, thank you. Ready? 1, 2, 3. हिरवी साडी आणि पटकन मारते उडी. प्रसाद घेतला नाही काय? Thank you. आपलं नाव? वैशाली हिरवे. या. आणि हिरवी साडी घातली वहिनी. वहिनी, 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 वर या, वर या. लगेच इंद्रायणी एक्सप्रेस दाना दाना खाली. या, माईक द्यायचा एक रुपया. या, घ्या. नाहीये हो का करवाला?
बाळूमामाच्या मंदिरात रांगोळी घालते बसून.
हा असं असं हा.
बाळूमामाच्या मंदिरात रांगोळी घालते बसून.
बसून.
गंगारामरावांचं नाव घेता सुशांत भाऊजींनी आग्रह केला म्हणून.
Thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे. आहेत का? Thank you, thank you. ये चला. दिल्या घरी ग सुखी ग राहा, जरा हळूहळू खाली जा. या, आपलं नाव?
सविता मरगळे.
सविता मरगळे. तरीच म्हणलं कशी मरगळ आली खेळण्यामध्ये. Thank you. काय करता आपण? घरीच असते. यांचं बरं आहे, खाऊन पिऊन तू डान्स करायला. अ माय, धरा की. आईस्क्रीम असता तर एवढा लांब धरला असता का? धरा पटकन माईक. या, समोर या. काय करताल आता? डान्स करताल, उखाणा घेताल? काही काहीच नाही. मी शिकवतो. ओके. तुमच्या मिस्टरांचं नाव? लव. यांचं इंग्लिश मध्ये लय सोपं आहे, I love. आता खरं सांगा, तुमचं लव्ह मॅरेज आहे का अरेंज? बाई लाजली म्हणजे प्रेमात फसले. लव्ह मॅरेज आहे. हा, आणि निवडलाय कसा लव? Thank you. उखाणा घेऊया. ओके, घ्या. मी शिकवतो ना, मी तुमचा करवला होतो, माझ्या पाठीमागे म्हणायचं. ओके, हा, माईक जवळ घ्या. हॅलो हॅलो बोला एकदा.
हॅलो.
हा, आवाज येतोय बरं का. ओके. साखरेचं पोत
साखरेचं पोत
सुईनं उसवलं.
सुईनं उसवलं.
साखरेचं पोत
साखरेचं पोत सुईनं उसवलं.
सुईनं उसवलं. लवने मला पावडर लावून फसवलं.
लवनी मला अरे.
मला वाटलंच होतं तुम्ही काळा नवरा करणार नाही. 3 1 3. Okay, thank you. या समोर. काय झालं माय? हॅलो, घ्या ना माईक, घ्या ना. लय थरथर कापता माय तुम्ही. टेन्शन घ्यायचं नाही, हा, आनंद घ्यायचा, टेन्शन नाही घ्यायचं. टेन्शन द्यायचं खरंच. बोला. 24 आपल्या पंचक्रोशीतील सर्वांच्या वतीने आयोजित केलेला सुंदरसा कार्यक्रम पाहतोय आपण. रेडी, 3. गुलाबी साडी, फोटो माझा काढ करिता घरीच. माईक दिलाय ना माय, त्याला वर जरा थोडा. इथं हात ठेवू नका, ती शिटी मारते. पुन्हा तुमचे मिस्टर यायचे पळत, कोण शिटी मारताय? घ्या. उखाणा नाहीये. काय नाव तुमच्या मिस्टरांचं? ज्ञानेश्वर. वा, thank you. सोनेरी कोटाला चांदीचं बक्कल.
सोनेरी कोटाला चांदीचं बक्कल.
जरा मोठ्याने, खोकल. सोनेरी कोटाला चांदीचं बक्कल.
सोनेरी कोटाला चांदीचं बक्कल.
मिस्टरांचं नाव काय? ज्ञानेश्वरांच्या डोक्यावरती आहे टक्कल. नाहीये.
Thank you. आपलं नाव? या. जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी, सुंदरसे खेळल्या त्याबद्दल. उखाणा मला येत नाही असं कसं? बर, तुमच्या मिस्टरांचं नाव? अंकुश आहे का मग त्यांचा का तुमचा त्यांच्यावर अंकुश? ओके, घ्या. केंद्रात केंद्र, दुधाचं केंद्र, दुधाचं केंद्र, केंद्रात केंद्र, बाई पुढची काय माझ्या पाठीमागं बघायचं आहे.
केंद्रात केंद्र, दुधाचं केंद्र, दुधाचं केंद्र.
नशीब नवऱ्याचं कसा राहत असेल बिचारा, तरी नाव आहे अंकुश, म्हणजे यांचाच त्यांच्यावर अंकुश आहे. आल्यानंतर, सासरी गेल्यानंतर हा थांबा बरोबर. हॅलो बाबा, लोकाला वाटायचं नवरी कमी बोलती आहे, माईक नको ना बंद ठेवू. हा, कसं वाटतं माहेरी गेल्यानंतर, सासरी आल्यानंतर? आ जरा मोठ्याने बोला ना माई. मस्त वाटतंय. बा, thank you. काय आवडेल तुम्हाला सर्वात जास्त, गाणं गायला, डान्स करायला की उखाणा घ्यायला? असं काय मला वाटलं परमिशन घेऊ का? सांगा ना, घेऊ का? नसीब मिस्टर पुढे बसले आहे. घ्या. नाही तर काय. घ्या. आता कुठे झालं कोणता टेबल?
लसूण लसूण मेले,
क्या क्या क्या?
लसूण लसूण मेले नेली फसून.
लसूण लसूण. आणि कोणी आणलं तुम्हाला फसून? प्रकाशरावने आणलं फसून. Thank you. कुठे प्रकाशराव? देवा, असं नका ना करू.
खूप आभार.